जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जयमहाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, बदल ही काळाची गरज असते आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये बदल घडत असतो आणि त्या बदलानुसार वेगवेगळी संसाधनं म्हणूया, तांत्रिकदृष्ट्या प्रगती म्हणूया, ही प्रत्येक क्षेत्रामध्ये येत असते. आणि मग प्रत्येक क्षेत्रामध्ये येणारे हे तंत्रज्ञान जे आहे, हे तंत्रज्ञान अवगत करणं आणि त्यानुसार आपण त्या प्रवाहात जाणं, मार्गक्रमण करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. याच अनुषंगानं शासकीय अधिकारी असो किंवा मग कर्मचारी असो, तर यांना सुद्धा या वाहत्या प्रवाहामध्ये येण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या सक्षम होणं फार गरजेचं आहे. प्रत्येक विभागामध्ये तांत्रिकदृष्ट्या वेगवेगळी जी उपकरणं म्हणूया किंवा संसाधनं जी आहेत ती खूप मोठ्या प्रमाणात आता येत आहेत. त्याचा आधार घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी याचा फायदा होणार आहे. आणि याच अनुषंगानं येत्या पाच मे ते नऊ मे दरम्यान मंत्रालयामध्येच शासनातर्फे TechWari म्हणजेच महाराष्ट्र टेक लर्निंग वीकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा एक असा उपक्रम आहे की या पाच दिवसामध्ये तांत्रिकदृष्ट्या वेगवेगळे जे वक्ते आहेत त्यांचं मार्गदर्शन असणार आहे. त्यासोबतच आपण कशा पद्धतीनं तांत्रिक गोष्टींचा आधार घेऊन आपल्या विभागासाठी आपण काम केलं पाहिजे या सगळ्या गोष्टींचा या उपक्रमामध्ये समावेश असणार आहे. नक्की TechWari हा उपक्रम काय असणार आहे, या उपक्रमाअंतर्गत कशा पद्धतीनं वेगवेगळे जे कार्यक्रम आहेत ते यामध्ये अंतर्भूत असणार आहेत, या सगळ्याच विषयी आजच्या जयमहाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि याच विषयी बोलण्यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेला आहे सामान्य प्रशासन विभागाच्या अप्पर मुख्य सचिव माननीय व्ही राधा मॅम यांना. मॅम नमस्कार, आपल्या जयमहाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार.
सामान्य प्रशासन विभाग व अतिशय चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या स्तरावर काम करतच असतो, पण जसं आपण म्हणतो की जी ए डी किंवा मग सामान्य प्रशासन विभाग या गोष्टी ज्या आहेत त्या सामान्य माणसापर्यंत फारशा अवगत नसतात. माहिती जरी असली तरी ती पुरेपूर माहिती, जसे इतर विभाग आहेत, इतर खाती आहेत, ती खाती पटकन त्या नावावरूनच कळतात. मात्र सामान्य प्रशासन विभाग हा एक मोठा विभाग आहे, पण त्याविषयी फार माहिती नसते. तर नक्की हा विभाग काय आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही सांगा?
सामान्य प्रशासन विभाग अत्यंत महत्त्वाचं महत्त्वपूर्ण डिपार्टमेंट आहेत. ते डायरेक्ट सी एमकडेच डायरेक्ट रिपोर्टिंग असतात. त्यावरूनच आपण आपल्याला माहिती होत होणार की किती महत्त्वाचं असेल की स्वतः सी एमकडे हे डिपार्टमेंट आहेत.
ह्या डिपार्टमेंटच्या खाली ऑलमोस्ट पाच लाख गव्हर्नमेंट एम्प्लॉईज, that means शासकीय कर्मचारी, अधिकारी आहेत. त्याच्याच सोबत almost urban local body आणि जिल्हा परिषद जोडले तर अजून दोन तीन लाख वाढणार आणि नऊ लाख पेन्शनर्स आहेत.
हम्म.
आणि ह्या विभागामार्फत that means recruitment to retirement, तर मी सेवा भरतीपासून आपल्याला रिटायरमेंट, सेवानिवृत्तीपर्यंत आणि अधूनमधून ट्रान्सफर, पोस्टिंग, शिस्तभंगाची काही वेळा कारवाई, हे सगळे विषय जी ए डी मार्फत केले जातात. So it is like the backbone of the government.
अच्छा, हां. मुख्य म्हणजे जो म्हणूया आपण की जी ए डी म्हटलं किंवा असं पटकन कळत नाही, कारण शासकीय कर्मचारी असो, अधिकारी असो, त्यांच्याशी संबंधित जे काही काम आहे ते या विभागामार्फत केलं जातं आहे. एकूणच हे जे काम करताना जसं म्हणजे आता प्रायव्हेट सेक्टर म्हटलं की त्याच्यामध्ये एच आर Department असतं, तर आपण आता तांत्रिकदृष्ट्या टेकवारी या कार्यक्रमाविषयी सुद्धा बोलणार आहोत.
H R.
तर मग G A D to H R हे कशा पद्धतीने हा प्रवास सुरू होणार आहे?
मला वाटतं काळाची गरज आहे की आता G A D H R व्हायला पाहिजे, because मला असं वाटतं आता माझे तीस वर्षाचे जो काही कार्यानुभव आहेत त्यावरून प्रत्येक वेळी मी ज्या ज्या वेळी अनेक विभागात, अनेक डिपार्टमेंट्समध्ये काम केले, त्यांच्यामध्ये खूप अनुभव आहेत, खूप क्षमता आहेत आणि त्यांना ह्युमन रिसोर्स म्हणून पाहायला पाहिजे, not just as employees. So ते convert from just an employee to human resource ह्या दृष्टिकोन घेऊन मला वाटतं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्वतःचं एक एक विजन आहेत, त्याप्रमाणे आता जी ए डीचं वाटचाल चालू आहे.
अच्छा, त्या अनुषंगानं त्या पद्धतीने हे काम सुरू राहणार आहे. जसं तुम्ही म्हटलात की G A D to H R हा प्रवास आता सुरू करायचा आहे, पण मग तिथे सुद्धा वेगवेगळ्या तांत्रिक अडचणी येऊ शकतात किंवा खूप चॅलेंजेस आहेत, तर मग त्यासाठी कशा पद्धतीने काम केलं जाणार आहे?
जसं आपल्याला माहिती आहे, ट्रेनिंग तर अत्यंत महत्त्वपूर्ण आहे कुठलाही अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्यासाठी. बट आत्ता सध्याच्या काळात, आत्तापर्यंत जसं आहे त्यावेळी रिक्रुटमेंट होतात भरतीनंतर किंवा फक्त प्रमोशन नंतर होतात. बट मला वाटतं की ज्या ज्या वेळी त्यांना माहिती पाहिजे असतात लगेच, that means just in time training ज्या पद्धतीने प्रायव्हेट सेक्टरमध्ये होतात त्या पद्धतीची गरज आहेत. आणि त्याचप्रमाणे iGOT, means Integrated Government Platform for Training, जो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, केंद्र शासनाने सुरू केलेला आहे, त्यामध्ये आपल्याला सडनली आपली बदली झाली इथून अर्बनमध्ये तर जी आय एसची ट्रेनिंग त्यांना घ्यायची आहे.
हो.
त्यांना लगेच कुठे गव्हर्नमेंटच्या प्रोग्राममध्ये जाऊन बसायला एखादी वर्ष लागणार, बट तोपर्यंत त्यांचा काळ निघून जाणार. सो आता त्यांना आयगॉटवर येऊन त्यांना प्रत्यक्ष ट्रेनिंग ज्यावेळी त्यांना पाहिजे ऑनलाईन पद्धतीने अगदी फ्री, कम्प्लिटली फ्री ट्रेनिंग उपलब्ध आहेत.
हम्म.
आणि ह्या प्लॅटफॉर्मवर मला खूप आनंद होतात की सी एम सरांच्या आदेशाप्रमाणे हंड्रेड डेज प्रोग्रॅममध्ये त्या पूर्वी ज्यावेळी आम्ही डिसेंबरमध्ये सुरू केले फक्त नऊ हजार कर्मचारी त्या प्लॅटफॉर्मवर होते. आत्ता अख्खे कम्प्लीट गव्हर्नमेंट, that means पाच लाख एम्प्लॉईज त्या प्लॅटफॉर्मवर आता ॲक्च्युली ऑनलाईन त्यांना ते सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे तर now we are in the top three in the whole of India. आणि विशेष म्हणजे आता दहा लाख कोर्सेस त्यांनी केलेले आहेत, विशेष the highest in Government of India. त्यावरून आपल्याला स्पष्ट हे होतात की लोकांना खूप उत्साह आहेत, उत्सुकता आहेत नवीन जाणून घेण्यासाठी. एक माध्यम तयार करून दिले तर ते नक्की पुढे जाणार.
मॅम, जे टायटल आहे तेच खूप छान आहे, टेकवारी महाराष्ट्र टेक लर्निंग वीक. तर या उपक्रमाविषयी सुद्धा काय सांगाल, कशा पद्धतीने हा उपक्रम आयोजित करण्यात येतोय?
जस्ट एक पर्सनल एक्झाम्पल, माझी फर्स्ट पोस्टिंग शोलापूरमध्ये होती अँड पंढरपूरची यात्रा त्यावेळीपासून मी कुठेतरी माझं मनात खूप रुजलेलं आहे की आमच्या महाराष्ट्राची आध्यात्मिक परंपरा ज्या आहेत त्यांच्याशी जोडूनच टेक्नॉलॉजी सोबत पुढे जायला पाहिजे.
अच्छा.
जसं म्हणतात की ट्रेडिशनल अँड मॉडर्निटी कुठेतरी जोडूनच पाहिजे. अँड महाराष्ट्र एक नवीन उदाहरण पूर्ण भारतासाठी त्यांनी एक एक्झाम्पल म्हणून की ज्यावेळी आम्ही टेक्नॉलॉजी बरोबर पुढे जाऊ त्यावेळी आमची परंपरा पण आम्ही जपवून ठेवणार आहेत, आमच्या संस्कृती पण तितकेच महत्त्वाचं आहेत. म्हणून ते विषय टेकवारी म्हणून आम्ही नाव दिलेलं आहे.
तर एकूणच ही टेकवारी जी आहे, ही टेकवारी त्या शब्दातच किंवा त्या पूर्ण टायटलमध्येच आहे की टेक्निकली तुम्हाला ती वारी करायची किंवा त्यात तुम्हाला प्रगती साधायची आहे. या अनुषंगानं कोणकोणते कार्यक्रम यामध्ये आयोजित केलेले आहेत?
जसं आपल्याला माहिती आहे की आपण फोन पण आपला फोन कॉल आले तर सायबर सेक्युरिटी विषयी येतात, सायबर अरेस्ट. तर ज्या विषय आता अगदी आमच्या समोर आहेत, the challenges of the new age, त्यामध्ये ए आय असतील, ब्लॉकचेन असणार, इंटरनेट ऑफ थिंग्स असेल, सायबर सेक्युरिटी, असं महत्त्वाच्या विषयाबद्दल सगळ्यात वरिष्ठ most I would say leadership in both corporate and in government सेक्टरचे speakers येणार. ते सेलिब्रिटी स्पीकर्स आपण म्हणू शकतात. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे सचिव स्वतः येणार, जो आय टीचे सचिव आहेत. अँड विशेष म्हणले तर honourable C M, honourable deputy C Ms आणि पूर्ण कॅबिनेटसाठी एक विशेष सत्र आहेत. त्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे सगळे सचिव आणि सी एम आणि डेप्टी सी एम ह्या कार्यक्रमात त्यांनी ज्या पद्धतीने महत्त्व दिलेलं आहे त्यावरून आपल्याला कळतात की लीडरशिप is so strong तिथून की त्या स्वतः समजून घेणार, ऐकून घेणार आणि त्याच्यानंतर it will go up to the bottom most, that means पटवारी असेल, ग्रामसेवक असेल, त्यांच्यापर्यंत अगदी सोपे भाषात it will be on all technology issues असणार. त्याचंच बरोबर will be talking about mental health. आपल्याला माहिती आहे आजकाल किती स्ट्रेस आहेत, सो मेंटल हेल्थ रिलेटेड पण असणार. पौष्टिक भोजनाचं महत्त्व तर आम्हाला सगळ्यांना वाटतात, सो त्या विषयाबद्दल पण असणार. आणि खूप इंटरेस्टिंग स्पीकर्स त्यामध्ये येणार. सो that या कार्यक्रमाची ॲक्च्युली हे टेक फेअर म्हणायला पाहिजे. It's an enjoyable fair ज्यामध्ये लोक शिकतात, पण त्याच्याच बरोबर अनेक इंटरेस्टिंग त्यामध्ये स्वयंपाकाचं पण काही डिशेस कसं तयार करायचे जो पौष्टिक आहेत असं प्रात्यक्षिका पण असणार.
अच्छा, म्हणजे तांत्रिक दृष्ट्या तर होणारच आहेत वेगवेगळे कार्यक्रम, पण इतरही कार्यक्रमांचा त्यामध्ये समावेश असणार आहे.
समावेश आहे.
या टेकवारीमध्ये म्हणजे खूप लांबून लांबून तर लोक येणारच, पण शासकीय अधिकारी म्हणूया किंवा कर्मचारी यांच्या संपूर्ण सर्वांगीण विकासासाठी हा अंतर्भूत केलेला आहे कार्यक्रम. तरी या अनुषंगानं कशा पद्धतीनं या पाच दिवसामध्ये याचं आयोजन करण्यात येत आहे?
त्यामध्ये विशेष म्हटले तर it will be completely online. तो लाईव्ह स्ट्रीमिंग होणार ह्या कार्यक्रमाच्या.
प्रत्यक्ष मंत्रालयामध्ये हा कार्यक्रम असणार, बट लाईव्ह स्ट्रीमिंगमुळे प्रत्येकांना पाहता येईल. फक्त प्रत्येक दिवशी तीन तासाचे कार्यक्रम आहेत.
बरं.
त्यांच्या इंटरेस्टप्रमाणे त्यांनी लॉग इन करू शकतात, त्यांच्या ऑफिसमध्ये बसून मोबाईलवर त्यांना पाहता येईल. इथे ज्या पद्धतीने आम्ही आयोजन केलेलं आहे की मंत्रालयाच्या त्रिमूर्ती प्रांगणात हे सगळे सेलिब्रिटी स्पीकर्स ते त्याच्या विषयाबद्दल ते बोलणार. I A S ऑफिसर्सपासून, जॉईंट सेक्रेटरीजपासून अगदी डेस्क ऑफिसर, क्लर्क्सपर्यंत आणि even class three, class four एम्प्लॉईजला पण आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे ह्या कार्यक्रमासाठी. आणि मला वाटतं ती खूप इंटरेस्टिंग अँड एन्जॉयबल असणार सगळ्यांची.
म्हणजे तंत्रज्ञानाच्या आधारे अगदी कुठल्याही कानाकोपऱ्यातलं जे माणसं आहेत ती या टेकवारीमध्ये सहभाग घेऊ शकतात आणि त्याचा आनंद घेऊ शकतात.
आणि विशेष म्हटले तर I must tell you that ह्या कार्यक्रमाचे कंप्लीट रेकॉर्डिंग होणार, त्यानंतर ते एक प्रशिक्षण कार्यक्रम आयगॉटवर आम्ही टाकणार. त्याच्यामुळे फक्त महाराष्ट्रातले अधिकारीच नव्हे तर पूर्ण भारतातले अधिकारी कर्मचारी पण पाहू शकतात. सो महाराष्ट्राने एक लीडरशिप रोल घेतलेला आहे, because आम्हाला सगळ्यांना वाटतात की whole of India is competing with the world, म्हणून त्यांना डिजिटल ज्ञान असणे अत्यंत गरजेचं आहे.
जसं तुम्ही मगाशी पण म्हटलात की अगदी जिल्हा स्तरावरचे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, तर त्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा काही वेगळ्या सुविधा आणि वेगळ्या कार्यक्रमांचा यामध्ये आहे का समावेश?
त्यामध्ये विशेषतः आम्ही प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना आव्हान केलेलं आहे की त्यांनी त्यांच्या पातळीवर पण त्यांनी कार्यक्रमाचे नियोजन करावे आणि त्यामुळे प्रत्यक्ष आमच्यामार्फत तर होणारच लाईव्ह स्ट्रीमिंग, पण तिथे पण त्यांचे अनेक स्टार्टअप्स असणार, त्यांचे काही टेक्निकली कॉम्पिटंट लोक असणार, त्यांच्यामार्फत पण तुम्ही आयोजन करावी, सो that प्रत्यक्ष लोकांनी पाहिल्यानंतर त्यांचे पण उत्साह वाढणार. विशेष म्हटले तर प्रत्येक वेळी आम्ही आमच्याकडे असतात स्टार्टअप्सनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि खूप नाविन्यपूर्ण फ्रॉन्टियर टेक्नॉलॉजीज वापरलेल्या आहेत, बट गव्हर्नमेंटमध्ये ते अंतर्भूत होत नाही, ते कुठेतरी बाहेरच राहतात. So this a first time we are doing a startup session. चोवीस स्टार्टअप जो महाराष्ट्रामध्ये त्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर एक पिचिंग सेशन, त्यामध्ये प्रत्येक स्टार्टअप त्यांच्या कामाबद्दल सांगणार, समोर बसलेले आमचे I A S officers आणि त्यांच्या सं संपूर्ण यंत्रणा पाहून त्यांना जो आवडणारे किंवा त्यांचे जो वाटतात की इम्पॉर्टंट आहे ते घेऊन ते ते त्यांच्या कामात गव्हर्नन्स रिफॉर्ममध्ये त्यांना पुढे घेऊन जाणार. आणि लास्ट बट मोस्ट इम्पॉर्टंट, पंधरा लाख रुपये त्यांचे काम देण्याचं काम स्वतः स्किल्स डिपार्टमेंट देणार. That means डिपार्टमेंटनी हे काम स्टार्टअपला बोलवून काम सुरू करता येईल आणि त्यांना एक रुपये पण पे करण्याची गरज नाही आहे, because startups विषयी इतकं इंटरेस्ट आहे स्किल्स डिपार्टमेंटनी, ते पंधरा लाख रुपये त्या कामासाठी त्या स्टार्टअपला देणार.
एकूणच टेक म्हणूया टेक्निकली किंवा मग तंत्रज्ञानाचा जो आधार घेऊन इथे विभागामार्फत जे काम सुरू होत आहे, तर त्या अनुषंगानं शासकीय अधिकारी असो किंवा कर्मचारी असो, तर त्यांना हा कसा फायदा होणार आहे याचा?
मला वाटतं एव्हरीडे वर्किंगमध्ये आपण पूर्ण इंडियामध्ये उदाहरण पाहिले तर I will give you example, internet of things. आता इंटरनेट ऑफ थिंग्स जो आहेत त्याविषयी असं पाहिलं तर असं वाटणार आम्ही काय करू शकणार, बट काही राज्यांनी त्यामध्ये खूप पुढाकार घेतलेला आहे. तर असं नाविन्यपूर्ण उपक्रम दुसऱ्या राज्यांनी केलेला आहे त्याच्याबद्दल पण माहिती मिळणार.
त्यामध्ये येणारे अडचणी किंवा चॅलेंजेस पण त्यांना माहिती होणार. So just to give an example, मंत्रालयामध्ये पॉलिसी लिहिले जातात. पॉलिसी म्हणजे धोरण ठरवले जातात.
हम्म, हम्म.
धोरण ठरवताना त्यांनी नक्कीच माहिती असायला पाहिजे की ज्या टेक्नॉलॉजीच्या वापरामुळे आपण जास्त लोकाभिमुख, पारदर्शक पद्धतीने काम करता येईल, त्यांच्या अंतर्भाव त्यांना त्या पॉलिसीमध्ये करता येईल किंवा at a senior level, political लेवलवर पण रणनीती तयार करताना आता ए I, digital हे सगळे विषयाचे जो ज्या पद्धतीने बोलल्या जातात at the top level, at the रणनीती तयार करताना किंवा पॉलिसी तयार करताना आणि इम्प्लिमेंटेशन ह्या तिन्ही लेवलवर त्यांना डिजिटलचे कसं वापर करता येईल ह्याच्यामधून त्यांना माहिती मिळणार आहे.
अच्छा, जसं तुम्ही म्हणालात की प्रात्यक्षिकं पण इथे दाखवले जाणार आहेत, प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि जे एम्प्लॉई आहेत किंवा कर्मचारी जे आहेत त्यांची सुद्धा संख्या खूप वाढलेली आहे, म्हणजे सुरुवात केल्यानंतर, आणि मग ही आणखीन जी संख्या वाढवण्याच्या दृष्टीने सुद्धा काही योजना राबवण्यात येत आहेत का?
ॲक्च्युली टेकवारीच्या बेसिक उद्देश आहेत की तुम्ही ॲटलिस्ट you understand की किती प्रकारचे कार्यक्रम त्यांना किंवा ट्रेनिंग प्रोग्राम्स घेता येईल अँड आयगॉटवर उपलब्ध आहेत. ते एक तऱ्हेचे आम्ही सेतू बनवून देतो, एक ब्रिज, सो that त्यांना एक उत्साह वाढल्यानंतर स्वतः त्यांना ते पुढे जाऊन त्याचा वापर करतील.
ब्रिज.
आणि पूर्ण I think Government of India पण पाहतात खूप उत्साहाने की हाऊ महाराष्ट्राचं उदाहरण सगळ्या राज्यांना मिळेल. सो not only महाराष्ट्राच्या एम्प्लॉईज, बट I think ह्या उदाहरणच्या I think use पूर्ण भारतभरात होणार आहेत. आजकाल टेक्नॉलॉजी आम्ही प्रत्येक वापरतात. फोटो घेताना किती फोटोज आम्ही सेल्फी घेत असतो, पण ते कसं ड्रॉप बॉक्समध्ये कसं ठेवायचे किंवा ईमेल कसं पाठवायचे, देर अन एटिकेट, ईमेलची पण एटिकेट आहेत. किंवा आपण नोट्स घेताना नोट, आजकाल नोटपॅड कोणी ठेवत नाही, डायरेक्ट लॅपटॉपवर करतात, ते कसं करायचे, एव्हरीडे यूज ऑफ टेक्नॉलॉजी पण आहेत, फक्त ऑफिसच्या कामापुरतं नाही. त्याच्याबद्दल पण काही खूप इंटरेस्टिंग सेशन्स असणार. मला वाटतं एकंदरीत it is not about only official work, personal लाईफमध्ये पण आम्ही सगळे भरपूर टेक्नॉलॉजी वापरत असतो.
आणि सामान्य प्रशासन विभागामार्फत जे काम सुरू असतं तर त्याच्यासाठी पण याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि आता शासनातर्फे सुद्धा शंभर दिवसांचा जो कृती आराखडा तो सुद्धा राबवण्यात आला होता, त्यामध्ये सुद्धा या वेगवेगळ्या कार्यक्रमांचा, उपक्रमांचा समावेश होता, तर त्याविषयी सुद्धा काही सांगाल का?
ॲक्च्युली जी ए डीमध्ये तर आमूलाग्र बदल करण्याचे आमचे प्रयत्न आहेत आणि सगळे डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून. आपल्याला माहिती असेल आमच्याकडे सर्व्हिस बुक म्हणून एक कॉन्सेप्ट आहेत. प्रत्येक कर्मचारी ज्यावेळी जॉईन होतात त्यांना एक सर्व्हिस बुक मिळतात आणि त्यावर लिहिले जातात जिथे जिथे बदली होतात तिथे तिथे काहीतरी त्यांच्या ट्रान्सफर पोस्टिंग विषयाबद्दल. आता संपूर्ण सर्व्हिस बुक आम्ही डिजिटाईज करणार आणि त्यावर आम्ही ए आयचे लेअर टाकणार. त्यावरून आपल्याला लगेच काही इश्यूज असेल तर स्पीकिंग बुक असणार की हे बाबा तुमचे रिटायरमेंट होणार तीन वर्षात, तुमचे हे एंट्री नाही आहेत. ह्या पद्धतीचे पण आम्ही आता हाती घेतलेलं आहेत. दुसरं आपल्याला माहिती आहे गव्हर्नमेंट म्हटलं तर जी आर जी आर वाचा. आता जी आर्स किती जी आर्स आहेत? आता माझे जॉईंट सेक्रेटरी म्हणत होते की एक अनुकंपा असं विषयावर फॉर्टी फाय जी आर्स आहेत, बट जी आरवर आम्ही एक ए I artificial इंटेलिजन्सचे लेअर टाकून आपण कुठलाही प्रश्न विचारा, अगदी नवीन असलेल्या माणसांना पण लगेच ते उत्तर देणार की ए आयमध्ये असं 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 अमुक अमुक इश्यूज आहेत जी आरमधून. So you can use technology in everyday working of government, जसं जी ए डी आता मोठ्या प्रमाणात करतात, जसं दुसऱ्या डिपार्टमेंटनी पण सुरू केलेलं आहे.
शासकीय अधिकारी असोत किंवा मग कर्मचारी असोत, शासकीय स्तरावरचं जे काम असतं ते अतिशय अवघड आणि ते एकदम सरळ आणि म्हणजे तेवढंच अवघड पण खूप ते व्यवस्थितच झालं पाहिजे. तर त्या अनुषंगानं सुद्धा यामध्ये काही प्रशिक्षण दिलं जाणार आहे का? कारण मग त्यातला एखादा मुद्दा सुटला तरी सुद्धा संपूर्ण जे तयार करणारी, संग्रहित करणारी माहिती आहे त्याच्यावर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो.
ॲब्सोल्युटली. गव्हर्नमेंट म्हटले तर मीटिंग्स आपल्याला माहिती आहे, कितीतरी मीटिंग्स होतात, त्याच्या मिनिट्स लिहिणे, जोपर्यंत मीटिंग संपतात दुसरं मीटिंग सुरू होत. आता आपल्याला smart meetings, you can take a smart meeting. आपण जो काही डिस्कस केले लगेच त्यांच्या प्रिंटआउट येणार. किंवा आपल्याकडे सपोज एक पन्नास पानाचे एक नोट आलेला आहे, त्या वाचायला आपल्याला किती दिवस जाणार, ते अंडरलाईन करून आम्ही पूर्वी ज्या पद्धतीने वाचाय, आत्ता फक्त आपण चॅट जी पी टीला सांगितले तर आपल्याला दोन पॅरामध्ये आपल्याला शॉर्टकट म्हणून सांगतील. किंवा आपल्याला एखादी वेळ इंग्लिशमध्ये पत्र आलं आहेत आणि प्रत्येक वर्ड आपल्याला एखादी वेळ माहिती नसणार, आपण काही डिक्शनरी वापरणार नाही, जस्ट आपण ए आयला सांगितले तर आपल्याला ते कन्वर्ट करून मराठी भाषेमध्ये आपल्याला करून देता येईल. सो भाषिणी जो एक लेक्चर आमच्या भाषिणीचे पण होणार, भाषिणी एक मोठा उपक्रम आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या, एकाच वेळी बावीस भाषेमध्ये आपल्याला ट्रान्सलेट करून देतात. सो आपल्याला English to Marathi, Marathi to English. आजकाल एक इंग्लिश वर्ड वापरलं जातं, एलिव्हेटर पिच. एलिव्हेटर म्हणजे लिफ्ट. लिफ्टमध्ये जायला किती वेळ लागतात? अगदी दोन मिनिट. आपल्याला दोन मिनिटमध्ये सपोजिंग आपल्या बॉसने सांगितलं मला ब्रीफ करा एक पन्नास पानाचे डॉक्युमेंट, आपल्याला चॅट जी पी टी लगेच करून देतील. सो इतके सपोर्टिव्ह आहेत. पण त्याचंच बरोबर मला सांगायला पाहिजे, it is not all so good, भरपूर चॅलेंजेस पण आहेत.
तर मग ते चॅलेंजेस, तेच मी आता विचारते की चॅलेंजेस जे आहेत ते खूप असणार आहेत आणि एकूणच अशा वेळेस जेव्हा एका क्लिकमध्ये आपल्याला माहिती मिळते तर त्यावेळेस आपण त्याला काय विचारलं पाहिजे कम्प्युटरला, तर हे सुद्धा आपल्याला ज्ञान अवगत पाहिजे. पण मग त्यासाठी येणाऱ्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी कशा पद्धतीने काम केलं जाणार?
खूप इम्पॉर्टंट प्रश्न विचारले, because generally ज्यावेळी ह्या विषयावर बोलले जातात फक्त पॉझिटिव्हच बोलले जातात, हे होणार, इतकं सिम्प्लिफाय, पण तसं नाही आहे. मोस्ट इम्पॉर्टंट आहे डेटा प्रायव्हसी. आता महाराष्ट्रात किंवा नव्हे तर पूर्ण इंडियामध्ये एव्हरीथिंग is becoming digitise. जसं मी आत्ताच उदाहरण दिलं, सर्व्हिस बुक आम्ही डिजिटाईज करणार, बट ही इन्फॉर्मेशनचे खूप महत्त्वाचं असतात. सो आपल्याला डेटा देताना कितीतरी काळजीपूर्वक, आता घिबली आपण पाहिलेलं असणार, प्रत्येकाच्या प्रोफाईलवर घिबली असतात. नंतर लोकांना लक्षात आलं की आपण फॉर फॉर एक्झाम्पल आपला फोटोग्राफ दिले, त्याचा गैरवापर करून कोणी त्याच्यावरून एखादी आधार कार्ड काहीतरी निर्माण करून त्याचे गैरवापर करता येईल. ह्या सगळे इश्यूजबद्दल पण बोललं जाणार. What is data privacy, how to use technology carefully, and त्याचा गैरवापर दुसऱ्यांच्याकडून पण हो होण्याची खूप शक्यता आहे. So how do you share enough, हे सगळ्या विषयावर will be talking very very important issues. Cyber security is the most important for government to do and स्वतःच्या पर्सनल पण.
मग त्यासाठी सुद्धा काही प्रशिक्षणासाठी किंवा मार्गदर्शनासाठी काही खास व्यक्ती बोलावणार आहात का त्या त्या अनुषंगानं?
इनफॅक्ट काही प्रायव्हेट सेक्टर, नॅसकॉम is one of our partners. ह्या कार्यक्रम करत असताना, ॲज you know, government जितकं महत्त्वाचं आहे, प्रायव्हेट सेक्टर पण तितकंच. आजकाल तर you know everything is private सेक्टरचे पण भरपूर काम आहेत अनेक सेक्टर्समध्ये. सो नॅसकॉम आमचे पार्टनर आहेत. त्यांच्यातर्फे कॉर्पोरेट लीडर्स ज्या ही ह्या विषयाबद्दल भरपूर माहिती आहे ते स्वतः येणार. त्यामध्ये हे सगळे विषयाचे समाविष्ट आहेत आपण आता विचारलेलं आहेत. जसं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या स सचिवपासून सगळे येणार आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रामध्ये पण भरपूर काम झालेलं आहेत. त्यामध्ये विशेषतः मला वाटतं आता कुंभमेळा होणार आहेत काही दिवसानंतर. जसं प्रयागराजमध्ये वापरलेलं आहेत, how to use, missing लोक लगेच त्यांना लोकांना कसं भेटले, हे सगळे जो आहेत इंटरेस्टिंग ए आयच्या किती क्राऊड जमलेलं आहेत, हे सगळं माहिती आपल्याला कसं मिळणार, ह्याच्या पण समावेश आहेत. मला वाटतं की एकंदरीत पाहिले तर learning from the world, because ए आयच्या यू एस किंवा युरोपमध्ये जो काही झालं आहे त्याच्याबद्दल माहिती मिळणार. How there is a race in the world की आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल माहिती जास्तीत जास्त शासनाकडे पण असायला पाहिजे, because धोरण ठरवण्याचे काम शासनाचे आहे. So we need to know. म्हणून हे पूर्ण international, national and local examples आपल्यासमोर आणणार.
जसं तुम्ही आत्ताच म्हणालात की विभाग आणि तुमचा सामान्य प्रशासन विभाग यासाठी कार्य तत्पर आहे, कार्य करीत आहे आणि टेकवारीच्या अनुषंगानं सुद्धा आता संपूर्ण जे नियोजन आहे ते आपल्या विभागामार्फत केलं जात आहे, तर ते कशा पद्धतीने करतंय संपूर्ण तुमचा विभागच?
पूर्ण क्रेडिट माझी टीम, गीता कुलकर्णी जे जॉईंट सेक्रेटरी आहेत त्यांच्या संपूर्ण टीम.
आणि ते संपूर्ण कार्यरत आहेत, त्यामुळे आता पाच ते नऊ तारखेपर्यंत चालणारा हा टेकवारीचा उपक्रम जो आहे तो अतिशय सुंदर असा होणारच आहे. पण भविष्यामध्ये सुद्धा काही योजना आपण आखल्या असाल याबाबत, तर मग त्या कशा पद्धतीने असणार आहेत?
As I said, learning continuous असायला पाहिजे, एक वेळा दिले तर होणार नाही. So we will be doing two things. एक तर आयगॉटवर आता लोकांच्या मला वाटतं इंटरेस्ट निर्माण झालेलंच आहेत. अजून एक एखादी वेळ they will be more interested in learning more courses, but त्याचंच सोबत कुठेतरी मला वाटतं सातत्याने ह्या पद्धतीचे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजन करण्याच्यासाठी जी ए डी कटिबद्ध आहेत. आम्हाला वाटतं हे आमचं काम आहे, because G A D as I said प्रवास to H R, human resource म्हणून पाहण्यासाठी we will do these kind of major programs which are live programs, but त्याच्यासोबत ऑनलाईन प्रोग्राम्स आणि यशदा आणि जो संस्था आमच्या आहेत त्यांच्यामध्ये पण हे न्यू टेक्नॉलॉजीजविषयी किंवा mental stress, old health, all are important problems, त्या सगळ्या विषयावर एक न्यू मॉड्यूल्स तयार करून त्यांना पण प्रत्येक ट्रेनिंगमध्ये इंट्रोड्यूस करण्यासाठी I will be asking them to do.
रोजच्या ह्या कार्यकाळामध्ये बऱ्याचदा असं होतं की अधिकारी असो, कर्मचारी असो, तर ते मानसिक दृष्ट्या पण कधी कधी खचतात, तर यासाठी काही विशेष करून त्यांना कशा पद्धतीने याचा फायदा होणार आहे?
मंत्रालयामध्ये विशेषतः मी मला वाटतं प्रत्येकांना तीन तास तरी प्रवास असतात येताना जाताना. सो I can understand किती स्ट्रेस, एका बाजूला घर पण सांभाळायचे असतात, ऑफिसचं स्ट्रेस, इतके स्ट्रेसफुल लाईफ आहेत आणि अनेक नवीन इश्यूज जो आमच्यासमोर येत असतात ते आम्हाला समजून घेऊन त्याच्याबद्दल पॉलिसी निर्माण करणे. Yes, it's very stressful मला स्वतःला वाटतात. म्हणून एक कम्प्लीट एक मानव शक्ती म्हणून एक एन जी ओच्या मदतीने we are going to talk about mental health and fitness. एक मेंटल जिम म्हणून आहे, व्हेरी इंटरेस्टिंग वर्ड.
हो, हां
जसं आम्ही जिममध्ये जातो फिजिकल एक्सरसाइजसाठी, बट मेंटल हेल्थसाठी पण जायला पाहिजे. त्यामध्ये ते आपल्याला किती आपण मेंटली काम आहात, how will you take the stress, meditation कसं करता येईल, ह्या विषयाबद्दल विशेष आमचे लक्ष आहेत. मला वाटतं की किती प्रगती झाले तरी I think you should be calm from inside. So त्याच्यासाठी we will have a very many एक संपूर्ण स्टॉल आम्ही उभे करणार आहेत मंत्रालयाच्या फर्स्ट फ्लोअरवर. त्यामध्ये मेंटल जिम, खूप पोस्टर्स असणार, खूप पुस्तकं असणार त्यांना वाचायला, ते पण असणार. त्याच्याच सोबत मला वाटतं food is equally important along with mental health because body and mind are connected.
हां हां
So we'll have almost three big sessions on food. First and foremost आमच्याकडे खूप टेस्टी भोजन त्या पाच दिवसासाठी आम्ही आयोजित केलेलं आहे. इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट जो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे ऑटोनॉमस ऑर्गनायझेशन आहेत मुंबईमध्ये, आमच्या कॅन्टीनच्या जवळ मंत्रालयात पाच दिवसाच्या एक फू healthy, tasty and very very पौष्टिक असं ह्या प्रकारचे आम्ही भोजन त्या पाच दिवसासाठी असणार. त्याच्याच सोबत कसं तयार करायचं, एस्पेशली मॉर्निंग ब्रेकफास्ट. आपल्याला माहिती आहे सकाळी उठल्यानंतर लगेच ट्रेन पकडून यायला पाहिजे बहुतेक मंत्रालयाच्या एम्प्लॉईजला. So how to make tasty and quick tiffins, त्याच्याबद्दल एक प्रात्यक्षिका होणार, ते पण लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये सगळ्यांना पाहायला मिळतील. आणि रुजुता दिवेकर सारखे नामवंत व्यक्ती ते स्वतः how to take more balanced life and Madhura Bachal. So you can see food and mental health and all these are part of the program.
एकूणच या सगळ्याच ज्या गोष्टी आहेत या आपल्याला आता ह्या पाच ते नऊ तारखेदरम्यान तर आपल्याला ह्या सगळ्या पाहायला मिळणारच आहेत. सामान्य प्रशासन विभागामार्फत हे कामं जे आहे ती कंटिन्यू रोजच चालू असतात आणि त्याप्रमाणे रोज रोज येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत किंवा त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे अडचणी येतील किंवा काही वेगळ्या नवीन गोष्टी येतील तंत्रज्ञानाच्या दृष्टीने सुद्धा, तर त्यासाठी सुद्धा काही वेगळा उपक्रम राबवणार आहात का किंवा त्यासाठी काही वेगळी योजना तयार करून ठेवली आहेत का?
आम्ही एक नवीन एक उपक्रम सुरू करणार called Tech Tuesdays. That means प्रत्येक मंगळवारी टेक्नॉलॉजीविषयी एक तासभर शिकायला आम्ही लाईव्ह स्ट्रीमिंगवरून, that means मंत्रालयामध्ये होणार, but everybody will learn continuously आणि ते रेकॉर्डेड असणार. तर आज एखादी वेळा मला जॉईन व्हायला वेळ नाही मिळाला तर नंतर पाहता येईल. ह्या पद्धतीचे आम्ही एक ऑनलाईन कंटिन्युअस लर्निंगचे प्रवाह आम्ही सुरू करणार आणि मला वाटतं त्याचे भरपूर उपयोग Not only मंत्रालयाच्या बट इवन फॉर फील्डवर जे अधिकारी कर्मचारी त्यांना पण वापरता येईल.
टेकवारी उपक्रम, महाराष्ट्र ल टेक लर्निंग वीक या उपक्रमाबद्दल आपण काय आवाहन कराल?
माझी तर विनंती आहे की प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांनी ह्या डिजिटल युगात त्यांनी डिजिटल गॅप जो म्हटले जातात त्याच्यामधून बाहेर पडण्याची एक संधी आहे. Please join the program. फक्त एक आधी तास काढायचे आहेत आणि ऑनलाईन जॉईन व्हा, आपल्या मोबाईलवरून पण पाहता येईल. So do come and do join Maharashtra Tech Learning Week.
तर मंडळी, अशा पद्धतीनं या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण जेव्हा क्ष कुठल्याही क्षेत्रासाठी काम करतो तेव्हा आपल्याला अशा पद्धतीनं तंत्रज्ञानाची जोड जी आहे ती आवश्यक आहे आणि तंत्रज्ञान हे खूप चांगलं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये काही नकारात्मक गोष्टी असतात, मात्र आपण त्या एकूणच एका नवीन शोध असो किंवा एखाद्या तंत्रज्ञानाचा आपण जर योग्य तो वापर केला तर आपण आपल्या प्रगतीसाठी आणि आपण जिथे काम करतो त्या क्षेत्रासाठी, त्या विभागासाठी सुद्धा तंत्रज्ञानाचा खूप चांगल्या तऱ्हेनं आपल्याला फायदा होणार आहे. आणि सामान्य प्रशासन विभागामार्फत टेक वारी महाराष्ट्र टेक लर्निंग वीकचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच अनुषंगानं आपल्याला लक्षात येतच असेल की कशा पद्धतीनं तंत्रज्ञानाच्या संपूर्ण ज्या प्रवाहामध्ये येण्यासाठी आपण कशा पद्धतीने आपण की वागलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण शिकलं पाहिजे, नवीन गोष्टी आपण अवगत केल्या पाहिजेत. या सगळ्या उपक्रमाबाबत आणि या उपक्रमाअंतर्गत चालणारे जे कार्यक्रम आहेत त्याविषयी आपल्याला अगदी संपूर्ण आणि विस्तृत आणि छान अशी माहिती आज आपल्याला दिलेली आहे सामान्य प्रशासन विभागाच्या अप्पर मुख्य सचिव माननीय व्ही राधा मॅडम या. आणि तुम्ही इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद मॅम. तर मंडळी, जय महाराष्ट्राच्या पुढच्या कार्यक्रमामध्ये पण आपण भेटणार आहोत एक नवीन विषय घेऊन आणि एका नव्या मान्यवरांसोबत. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेते. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.